मतदान राहिलेले आहे. वीस तारखेला मतदान आहे. आपलं चिन्ह शिट्टी आहे. कुणीतरी उल्लेख केला, पोलिसांच्या हातात शिट्टी का असते? चोरांना पळवून लावण्यासाठी पोलीस शिट्टी वापरतो. आपल्या मतदारसंघात जे काही चोर आहेत ना, त्यांना पळवून लावण्यासाठी शिट्टी वापरायची. बंधूंनो, चौदा ते एकोणीस किंवा ऐंशी ते पंच्याण्णव पंच्याण्णव या काळामध्ये वीस वर्षामध्ये बरीचशी आपण कामं करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघामध्ये मी नेहमी सांगतो, आष्टी पाटोदा शिरूरमध्ये मी आमदार झाल्यानंतर शैक्षणिक संस्था स्थापन केली, ज्यामध्ये आता बेचाळीस हजार मुलं शिकतात. या पाटोद्याला नदीच्या कडेला आठ एकर जमिनीवर आपली संस्था आहे. पाच कोटी रुपयाची आपण इमारत तिथं बांधलेली आहे. लवकरच या ठिकाणी मोठं आपण कॉलेज काढणार आहोत, I T I काढणार आहोत, जेणेकरून पाटोदा तालुक्यातल्या लोकांना रोजगार निर्माण झाल्यानंतर त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे करता येतील किंवा एम I D सीमध्ये नोकरी लागेल, अशा प्रकारचा हेतू आपण बाळगलेला आहे. याशिवाय भविष्यात आपल्याकडं जे मराठवाडा वॉटर ग्रिडिंग योजना आहे, जी आता जालना जिल्ह्यात सुरू झालेली आहे. आपल्या तालुक्यात आता मागं पाच वर्षे दोन आमदार होते, पण वॉटर ग्रिडिंग जालन्याला गेलं. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारा मतदारसंघ कुठला असेल तो आष्टी पाटोदा आणि शिरूर आहे. पाऊसच कमी पडतो, त्यामुळे इथं ती योजना येणं आवश्यक होतं, परंतु ती आलेली नाही. आपल्याला भविष्यात मराठवाडा वॉटर ग्रिडिंग आष्टी पाटोदा आणि शिरूरच्या भूमीमध्ये आणायची, जेणेकरून समुद्राला वाहून जाणारं पाणी पश्चिमेला आहे, त्याची पूर्ववाहिनी योजना मंजूर झालेली आहे, त्या योजनेतला आपला हिस्सा पाण्याचा आपल्याला आष्टी पाटोदा शिरूरमध्ये आणायचा आहे. गोष्ट लांबची आहे, लांबची जरी असली तर त्यासाठी त्यासाठी प्रयत्न केले ती होती. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस कुकडीची योजना आपल्या भागात आणायची आणि मोर्चा काढला, लोक आम्हाला हसायचे. ते म्हणायचे दिल्लीला मुंबईला पाहिजे मोर्चा, कुकडीचं पाणी कसं येईल? पण ते योजना सुरू झाली. मी मध्ये आमदार झाल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणून त्याचं उद्घाटन केलं, ते योजना चालू आहे. आपल्याकडे नळ योजना किती झाल्या? पिण्याच्या तालुक्याच्या गावाला सुद्धा प्यायला पाणी मिळत नाही.
आपल्या मतदारसंघात चार पाच मोठमोठे शहर आहेत, शिरूर आहे, पाटोदा आहे, आष्टी आहे, कडा आहे. एका एका गावामध्ये पाच पाच नळ योजना, पण त्या नळ योजना पूर्ण झालेल्या नाहीत. जलजीवन योजनेमध्ये अनेक वक्त्यांनी उल्लेख केला, मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, कामच पूर्ण नाही. आणि आज हे जे नळ योजनेचे काम करणारे काही लोक आहेत, दहा टक्के कमिशन दे, पंधरा टक्के कमिशन दे, त्यांचा बिचाऱ्यांचा सुद्धा संसार मातीत चालला आहे. मला एकदा चंदरवाडीत मी गेलो होतो, मला चंदरवाडीच्या कार्यकर्त्यांनी उठून विचारलं की आमदार दहा टक्के कशासाठी घेतात? ते म्हणले मंत्र्याला देतात का काय? म्हणलं ते मी घेतले का बाबा? ते म्हणलं तुम्ही नाही घेतले. पण जे घेतो त्याला आलं विचार, हे पैसे लागतात कशाला? ते पैसे लागतात ते निवडणुकीमध्ये लोकांना भुलवायला, धाब्यावर न्यायला, दारू पाजायला, हजार पाचशे देऊन मतदान विकत घ्यायला, याच्यासाठी ते पैसे लागतात. आणि अशा असा भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला आता दूर सारण्याची संधी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी बरेचसे वक्ते बोलले. मागच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार तर भाजपमध्ये होते, मी भाजपमध्ये होतो, मला भाजपची उमेदवारी मिळाली आणि ते म्हणले दोन हजार नऊ साली मी त्यांचा प्रचार केला होता. ते म्हणले आता उपकाराची फेड करायची आणि तुमचा प्रचार जोरात करायचा, पण म्हणले थोडा काहीतरी टक्का लागतो तेवढा द्या. उमेदवार लय अडचणीत असतो बरं का, तुम्हाला कार्यकर्त्याला माहिती, उमेदवार लय अडचणीत असतो, काहीतरी करून काहीतरी करतो. तर मी आपलं काहीतरी करून चार दोन रुपये त्यांना दिले बाबा, पण शेवटच्या चार दिवसात ते बदलले, दुसऱ्याचा प्रचार करायला लागले. मी निरोप दिला, माझे पैसे माघारी द्या. अहो माघारी द्यायचं नावच घ्यायना ना. आणि मी आता पाच वर्ष वाट पाहिली, आता तरी आणून देईल, मग तरी आणून देईल. हा लबाड कोला कुणाचे पैसे देऊ शकत नाही. नगरपंचायतीमध्ये सुद्धा तुमच्या ह्या पाटोदा नगरपंचायतीमध्ये सुद्धा, आष्टीच्या सुद्धा आणि शिरूरच्या सुद्धा नगरपालिकेमध्ये कोणती जागा कोणाच्या नावावर आहे, रिझर्वेशन कसं टाकायचं, उठायचं कसं, याची फाईल मंजुरी घ्यायला सुरेशरावच्या घरी जाते. हे नगराध्यक्ष काय भाकरी वेळेत का नसते, काय करतात काय, भाकरी खाते आणि गोधडी झोपत येत.
हे यांना स्वतःचं काम करायची परवानगी नाही. म्हणजे उदाहरण सांगतो माझं स्वतःच, आपली एक शाळा आम्ही पाटोद्याला आणली आणि त्याला एन ओ सी नगरपंचायती लागत होतं. तर आपला पिनू साहेब आहे असं म्हणला की ते नगरपंचायती एन ओ सी द्यायना शाळाला सुद्धा. मग ते संबंधित माणसाला भेटला, ते म्हणले त्यांना विचारावं लागेल, पलीकडे त्यांना विचारावं लागेल. म्हणजे प्रत्येक माणसाची अडवणूक करण्याचं काम नगरपंचायतमध्ये होतं, ग्रामपंचायतमध्ये होतं. अनेक नळ योजना तुम्हाला माहिती आहे, रोहतवाडीचा एक साठवण तलाव आम्ही मंजूर केला होता, तो रद्द करण्याचं काम या लोकांनी केलं. आणि विकासाच्या कामाला सुद्धा तुम्ही विरोध करता. पिण्याच्या पाण्यासाठी आजही आमच्या आई बहिणी डोक्यावर हंडा आणि भांडं घेऊन लांबून पाणी आणतात. मोदीजींनी योजना काढली, घर घर में पाणी, नल से पाणी, पण हे जल जीवन या लोकांनी मध्येच खाऊन टाकले. हे घर घर में पाणी, जल से पाणी, नल से पाणी कधी येणार? त्यासाठी अशा अनेक गोष्टी आहेत. हरणाचा उल्लेख करण्यात आला, हरणाचा बंदोबस्त, कोणीतरी सांगितलं याचा बंदोबस्त. आता खरं म्हणजे ते शक्य आहे का? प्रत्येक गावात ही संख्या खूप वाढलेली आहे जनावरांची. त्यासाठी सरकारने योजना काढावी, शेतकऱ्यांना अनुदान द्यावं. मी विधानसभेत मागणी केली होती की शेतकऱ्यांना जो माल ही जनावरं खातात, हरणं खातील, डुकरं खातील, त्याचप्रमाणे मोर खातील, त्यांना शेतकऱ्यांना अनुदान द्या, जेणेकरून शेतकऱ्याला नुकसान आपलं झालेलं टाळता येईल. त्याऐवजी हे दुसऱ्या गोष्टी आणि गप्पा मारतात. सहा वर्षे पाच वर्षे दोघेही होते, त्यांनी काही व्यवस्थित काम केलेलं नाही आणि अनेक कामामध्ये घोटाळे फार घातलेले आहेत. भांडणं लावण्यात त्यांचा पहिला नंबर. कोणीतरी सांगितलं एका कार्यकर्ते जर आपल्या गाडीत बसला तर त्यांचे जे बगल बच्चे गावगाव आहेत ना, चमचे, हे चमचे लगेच फोन करून सांगते, लगेच तिकडून फोन येतो, तो कसा काय त्या गाडीत आला, जसं काय याच्या बापाचं राज्य आहे. अहो लोकशाही आहे, मनाला वाटेल तिकडे जातील लोक, मनाला वाटेल तिकडे जातील, खरं खोटं पाहतील, तपासतील आणि जो खरा बघतो त्याच्या बाजूने उभे राहतील. परंतु हे दडपशाही, दांडगेशाही आपल्याला मतपेटीमध्ये बंद करावं लागते. मतदान आपल्याला सिटीला द्यावं लागेल. तुम्हाला मी सांगू इच्छितो, यांना हा जोर कशामुळे आला आहे? हे आमदार आहेत म्हणून जोर आलेला आहे. हे नगरपंचायत यांच्या ताब्यात, कशी घेतली? आम्ही त्यांचा प्रचार केला. नगर पंकजाताईंनी आम्हाला सांगितलं की माझ्याबरोबर तुम्ही या आणि नगरपंचायतमध्ये ते निवडून आल्यानंतर आपल्याला भागीदारी मिळेल, आपल्या लोकांना कामं मिळतील आणि एकत्र आपण राहू. मी बी म्हणलं, ताई म्हणतात तर चला, आष्टीला सभा, पाटोद्याला सभा, शिरूर सभा. आणि ते निवडून आल्यानंतर कोणत्याही गावात एन ओ सी दिलं नाही, कोणाला काम दिलं नाही, गुपचीप फाईल गोळा करतात, मंत्रालयात घेऊन जातात. जे रस्ते आता झालेले आहेत याचं एस्टिमेट दोन अडीच फूट खोलीचं असतं, तेवढं त्याला बजेट एक किलोमीटरला तीन कोटी आणि प्रत्यक्षात सहा इंच खोदायचं, एडॉक्टरवर करायचं, बाकीचे सगळे बोगस बिल उचलायचे. अशा प्रकारचा कारभार यांचा आहे. दादागिरी आहे. लोकशाहीमध्ये कुठं कुणाची दादागिरी फार दिवस चालत नसते, ते आपल्याला चालून द्यायची नाहीच. खरं म्हणजे मला या निवडणुकीमध्ये फार मी इच्छुक नव्हतो निवडणूक लढायला. मी असा विचार करत होतो की अजय आता आहे, अजयला करावं, परंतु या मतदारसंघातल्या किमान मला दोन हजार लोकांनी फोन केला असेल की निवडणूक लढवायची, निवड तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढवायचीच. मग मी संपूर्ण आष्टी पाटोदा तालुक्याचा शिरूरचा दौरा केला. या पाटोद्यामध्ये पूर्ण एक दिवस मी पायी फिरलो, जिथं आपली सभा चालू आहे ना, एक दिवस पूर्ण सगळ्या वस्त्या, सगळे भीमनगर, फुलेनगर, आझादनगर, हा साठेनगर, सगळ्याच ठिकाणी मी गेलो. पडत्या पावसात, त्या दिवशी खूप पाऊस होता, पावसात आम्ही भिजत भिजत फुलेनगर आणि भीमनगर केलं. परंतु पूर्ण सकाळी नऊ तर रात्री दहा वाजेपर्यंत या गावात फिरून इथल्या समस्या जाणून घेतल्या, तसं सगळ्या मतदारसंघातल्या जाणून घेतल्या. खूप समस्या आहेत बंधूंना. मी नेहमीच म्हणत असतो की आपण सर्व बांधव आहोत, एकमेकाला मदत करत असतो. मला आता मीडियाने विचारलं की या मतदारसंघात काय आहे, म्हणजे आरक्षण वगैरे. मी सांगितलं आष्टी पाटोदा शिरूर असा मतदारसंघ आहे, इथं जातीवाद नाही, इथं धर्मवाद नाही, निरपेक्ष निरपेक्ष आणि सेक्युलर आपला मतदारसंघ आहे. आपल्या मतदारसंघामध्ये मी एक संस्था चालवतो, त्या संस्थेमध्ये शंभर, तुम्हाला कोणाला माहिती नसेल, आष्टी पाटोदा आणि शिरूरमध्ये साधारणपणे नव्वद ते शंभर जातीचे लोक राहतात.
तेवढ्या जातीचे लोक मी नोकरीला घेतलेले आहेत. पारधी, भिल्ल, कैकाडी, वडारी, पारधी वगैरे वगैरे. मी असा कधीही कोणाशी भेदभाव केलेला नाही, भविष्यात सुद्धा करणार नाही. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं बाळकडू लहानपणीच मला मिळालेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, कुणी तुमचा बुद्धिभेद करेल, निवडणूक जवळ आल्या बुद्धिभेद केला जातो, हा याचा आहे, हा त्या धर्माचा आहे, हा त्या जातीचा आहे. पण बंधूंनो, या मतदारसंघातल्या लोकांनी मला चार वेळा उगीच निवडून दिलेलं नाही. विधानसभेमध्ये ज्वलंत अनेक प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नावर मी बोलत असतो. विधानसभेत त्या काळात मिळणारं निकृष्ट दर्जाचं धान्य मी सभागृहात असं उधळून लावलं होतं. मला सभागृहाने निलंबित केलं होतं आठ दिवसासाठी, सस्पेंड करून टाकलं मला. परंतु त्या काळात आपल्या राज्याचे एक सिनियर मंत्री निलंगेकर पाटील होते, त्यांनी सभागृहाला सांगितलं की भीमराव धोंडे हा कॉलेजचा मुलगा आहे, भावनेमध्ये त्याने ते केलं असेल, तो वाईट मताचा नाही, त्याचा वाईट हेतू नाही, हे निलंबन रद्द करा. आणि माझं निलंबन रद्द केलं. अनेक प्रश्न, आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा, आष्टी ते जाई दिल्ली पायी मोर्चा आम्ही निघाला, लोक आम्हाला हसायचे आणि लोक म्हणले यांना कसं काय वाटतं, दिल्लीला कोण जाणार? पण आम्ही दोन महिन्यात आष्टी ते दिल्ली गाठली. जो प्रश्न होता तो मार्गी लावला, ती योजना केंद्र सरकारला रद्द करावी लावली. आष्टी ते मुंबई मोर्चा, आष्टी ते बीड मोर्चा तुम्ही तर बऱ्याच वेळा काढलेला आहे. तांबाराव जिल्ह्याला आमच्या आपल्या तांबेगड उत्तर शहराच्या घरी मुक्काम केला, नायगावला मुक्काम केला, आणखी इकडं सावताड्याला सावताड्याच्या शाळेमध्ये मुक्काम केला, झोपलो आम्ही तिथे. अनेक गावामध्ये अनेक लोकांचे संपर्क कायम आपला राहिलेला आहे. नेहमीच आपण कुठल्याही प्रश्नावर या ठिकाणचे आपले बाळा बाळासाहेब आवारे पैलवान, त्यांचा मुलगा राहुल आवारे अडचणीत आले होते, त्यांना पैशाची फार गरज होती. आम्ही पाच लाख रुपये वर्गणी करून राहुल आवारेला देणगी दिली आणि त्याला सांगितलं की तू पुण्याच्या व्यायामशाळेत जा, तिथं खूप व्यायाम कर, महाराष्ट्राचंच नव्हे देशाचं नाव या माणसाने उज्ज्वल केलं. असे अनेक कामं. इथं सईद केसरी, महाराष्ट्र केसरी सईद चौक बसलेला आहे. हल्ली पहिला तुम्हाला सगळ्यांना माहिती, परिस्थिती बरोबर नव्हती, मला ते भेटले, त्यांना आपण त्यांना आपण नोकरी दिली, कोल्हापूरला पाठवलं. आज हा माणूस आपल्याकडं कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे. महाराष्ट्रात आष्टी पाटोद्याचं नाव आणि शिरूरचं नाव या माणसाने उज्ज्वल केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आपण सातत्याने सार्वजनिक हिताच्या करत आलेलो आहोत. भविष्यात सुद्धा आपल्याला करायचं आहे. माझी आपल्याला विनंती की मी निवडून आल्यानंतर लोकांना फायदा आहे, कारण मी काय कोणाकडून कमिशन करणार नाही, कार्यकर्त्याला फायदा आहे, कारण मला गुत्तेदारी करायची नाही. मी गुत्तेदारी न करणारा, कमिशन न घेणारा असा एक तुम्हाला प्रतिनिधी मिळेल. या उलट जे दुसरे प्रतिनिधी आहेत ते भांडणं लावणार, टक्केवारी घेणार, नाही टक्केवारी दिलं तर मुंडक्यावर पाय देणार, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार. माझ्या संपूर्ण आयुष्यात कधी मी खोटी तक्रार केली नाही. हे असे लोक आहेत, तुम्ही सुद्धा सावध राहा. माझ्यासारखं यांनी एक बाई सोडली होती, एक बाई माझ्या मागे लागली ना, खोटे मेसेज कर, खोटे मेसेज कर. मी नगर पोलीस स्टेशनला तक्रार केली स्वतःहून, ती जेलमध्ये होती दोन महिने. म्हणजे जशास तसं उत्तर तुम्हाला पण दिलं पाहिजे. भीती अशी परमेश्वराला भ्यावं, मुस्लिम बांधव असते तर अल्लाला भ्यावं, पण कुणालाही गुंडाला बिलकुल घाबरता कामा नये. कारण त्याचं तो सोकतो, एका केसमध्ये त्याला लोक बेले की दुसरी केस करतो आणि लोकांना दबावाखाली घेतो. दबाव झुगारून टाका, नेटाने कामाला तुम्ही लागाच, पण निर्भयपणे जगा. आणि येत्या वीस तारखेला आपलं जे चिन्ह आहे हे शिट्टी, शिट्टी सर्वांनी जोरात वाजायची. मला एक जणांनी स्टेनलेस स्टीलची शिट्टी आणून दिली. सर्वांनी शिट्टी वाजवा अशी विनंती करतो. दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय बाळासाहेब.